विचार तरावया पार भव सिंधू, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे इहा लोकीच्या व्यवहारे, नका डोळे दूर भरून रावो, नासिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेशं ददानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका कलावज्ञ जीवो धरार्थावतारं कलांकांकते ज्योतिका मोदिवक्त्रं कलानिशिबाधापनोदार दक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
उदारा
निवृत्ती उदारा
सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन
म्हणा म्हणा सर्व म्हणा, खाली बसलेले.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन त्रिभुवन पावनी.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावली अदत्रय जनने देवाचिया. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते तिथे योग विद्येस सामर्थ्य येते. जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. नवे फूल अस्वस्थ वृक्षास आले जिथे गीत ओवी सब वेद झाले. बोला तुझ्या शब्द शब्दाना सायोजनाथा तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. तुझ्या मंदिरे अर्थ जीवास तृप्ती तुझ्या दर्शने लोक सानंद घेते. तुझी श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. अगा ज्ञान देवा मुक्ताई परेशा तुझ्या पायरीसी सदा नम्र माता. सामर्थ्याने गजाननाच्या सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा. गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण गणात बोते गण गण
गण गण गणात बोते गण गण गणात.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण ते वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. हॅलो हॅलो थोडा इको कमी करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी ओके प्राप्त स्थळी सेवेसाठी निवडलेला अभंग वैराग्य मुकुटमणी महाराष्ट्र भूषण या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू नव्हे नव्हे तर आपल्या सर्वांचे धर्मगुरू असणारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग सेवेसाठी आज निवडलेला आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
या अभंगामधून श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय या मृत्यूलोकामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला उपदेश करतात की बाबांनो, हा आपल्याला नरदेह प्राप्त झालाय ना, मग या नरदेहाच्या मिळालेल्या देहाचा आपण काय केलं पाहिजे? संधी ही जी मिळालेली आहे तिचं संधीचं सोनं केलं पाहिजे. काय सोनं केलं पाहिजे? जीवन जगत असताना आपण विचार केला पाहिजे. आपला विचार कसा असतो महाराज? ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस आपण काय करतो? विचार करतो. ज्या ज्या वेळेस संकट येतात त्या त्याच वेळेस आपण विचार करतो. इतर वेळेमध्ये आपण कोणताही विचार करत नाही, कोणत्याही गोष्टीचा व्यावहारिक असो किंवा परमार्थिक असो. पण आज जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आपण कसा विचार केला पाहिजे, तर क्षणोक्षणा हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. या संसार रूपी भवसागरातून आपल्याला जर तरून जायचं असेल, आपल्याला त्या भगवान परमात्म्याची जर प्राप्ती करून घ्यायची असेल ना, तर आपण मग विचार केला पाहिजे. आणि तो विचार करत असताना एक वेळेस नाही तर क्षणा क्षणाला आपण काय केला पाहिजे? विचार केला पाहिजे की तो भगवान परमात्मा मला कधी भेटेल, तो भगवान परमात्म्याचं माझ्या जीवनामध्ये दर्शन कधी होईल, तो भगवान परमात्मा मला भेट कधी देईल. हा प्रत्येक क्षणाला आपण काय केला पाहिजे? विचार केला पाहिजे. का विचार केला पाहिजे? कारण जे आपल्याला मिळालेला हा नरदेह आहे ना, हा नरदेह नाशिवंत आहे महाराज. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रत्येकाला जो हा नरदेह प्राप्त झालाय तो प्रत्येकाला काय बॉन्ड करून की एवढे दिवस तुझ्याकडे हा नरदेह राहणार आहे असं कुठं लिहून दिलेलं नाही. या नरदेहाचा आपल्याला भरवसा नाही. जो काळ आहे, कारण हा नरदेह आपला सुद्धा नाही महाराज. जो काळाचा हा नरदेह आहे तो काळ काय करतो? घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. प्रत्येक वेळेला प्रत्येक क्षणाला तो काळ वाट पाहतो की याची वेळ कधी येते आणि कधी याच्यावर काळाचा काय माझी झडप पडेल. हा प्रत्येक वेळेस महाराज काळ विचार करतो. म्हणून हा नाशिवंत देह जाणार आहे, म्हणून आपण प्रत्येक क्षणाला विचार केला पाहिजे आणि त्या भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे. आता भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्यासाठी महाराज तुम्ही म्हणसाल महाराज काय उपाय सांगा, तर उपाय त्याच्यामध्ये एक आहे की महाराज संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. जगद्गुरु तुकोबारायांनी गोड उदाहरण दिलं की महाराजांनी सांगितलं तुम्हाला परमार्थ करायचा आहे ना, भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे, त्या संत महात्म्यांच्या संगतीमध्ये गेला पाहिजे आणि त्या संत महात्म्यांच्या संगतीमध्ये जाऊन परमार्थाविषयी आपण आवड निर्माण केली पाहिजे आणि करावी तातडी परमार्थाची. आपण काय म्हणतो, आज करू उद्या करू परवा करू, पण माणसाचा कधीच उद्या येत नसतो. उद्या आलं की परत म्हणतो काय उद्यापासून सुरुवात करू, पण उद्या कधी येतच नाही माणसाच्या जीवनामध्ये. माणूस संपतो पण उद्या येत नाही. म्हणून काय करावी तातडी परमार्थाची, असं जगद्गुरु तुकोबाराय सांगितलं. एवढं सांगूनही तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे यह लोकीच्या व्यवहारे नका डोळे धूर भरुनी राहो. अहो एवढं सांगूनही काही काही लोक काय म्हणतात, बघाईल <clears throat> आपल्याला काय करायला आताच का आपलं का वय आहे का परमार्थ करण्याचं. म्हणून महाराज काही काही लोक काय डोळ्यामध्ये जो धूर, धूर म्हणजे आता हे चपातीचा नाही भाजीचा जे झालाय धूर ते धूर नाही, जे अज्ञानाचा धूर आहे तो आपल्या डोळ्यामध्ये नका डोळे धूर भरून राहू, ते अज्ञान आपण राहू नका, कारण कधी हा देह जाईल याची शाश्वती नाही. म्हणून तुम्ही काय केलं पाहिजे तर क्षणोक्षणाला विचार करून तो भगवान परमात्मा आपल्याला प्राप्त कसा होईल याचा विचार केला पाहिजे. हा झाला अभंगाचा सरळ भावार्थ. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
किम.